नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय श्री महाकाल, जय सारथी. प्रथमतः स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. आपण होतो गावाला आणि आता इथून निघतो आपण बेंगलोरच्या दिशेनं. तर आपली नवीन प्रवासाला सुरुवात होते. तर व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. भावांनो, आपण होतो आता घरी आणि आता इथून निघलोय. आता आपल्याला थोडंसं अलाइनमेंट करायचं आहे गाडीचं आणि निघायचं आहे. तर बघू शकता थांबलेलो आपण इथं, पाऊस दुनियाचा झालेला आहे आणि आता निघतोय आपण इथून. चला निघूया, करू आपल्या प्रवासाला सुरुवात. तर आपण अलाइनमेंट करायला लावले बघा, चालू अलाइनमेंट गाडीचं. आणि अलाइनमेंट झालं की लगेच निघायचं. भरपूर असा वेळ झालाय आणि आता कल्टी मारायची. बघू शकता अलाइनमेंट आता होईल. गाडी किती घाण झाली बघा. तर भावानं घरात निघलो, अलाइनमेंट करायचं होतं, अलाइनमेंट करायला लावले बघा. भाऊ करतोय अलाइनमेंट. मला आता अलाइनमेंट करून निघायचंय, थांबायचं नाही, पाऊस चालू आहे झिमझिम. चला निघूया आता बेंगलोरच्या दिशेनं. अलाइनमेंट होत आले झाले तोपर्यंत लाईटचा लपडा झाला, काहीतरी लाईट गेली. तर काय करतो काय माहित, भाऊ बसलाय आतमध्ये हसतोय बा. चला निघूया. आपण आलोय कराडला, रिमझिम पाऊस चालू आहे. असा पाऊस नाही पाहिजे, एक तर जोरात आला पाहिजे. सकाळपासून जोरात होता, आता घरात निघलो परत बघा हे रिमझिम चालू झालं. या डोक्याला ताप असतो या पावसाचा, रिमझिमचा. आमचा ब्रिज बघू शकता कशी दिसते आमची कोयना माई. हा वातावरण कसं आहे नाद खुळा. आपण आता निघलोय आणि लवकरात लवकर मग बेंगलोरला संध्याकाळपर्यंत पोहोचून जाईल. आता काय एक वाजलाय, एक ते एक पोहोचून जाईल, एक दीड वाजेपर्यंत. आपल्याला आज सहा- पाच वाजेपर्यंत पोहोचायचं होतं, पण पाऊस जास्त होता, त्याला सांगितलं बाबा नाही पोहोचणार, निवांत जाणार आपण. अर्जंट बिर्जंट काय असलं काय विषय नाही. चला कराडात आलो, ट्रॅफिक लागलं नाही असं काय नाही. आता दुपारचं ट्रॅफिक असणार आहे राव, थोडं जाम लागलं इथनच मला कोल्हापूर नाक्यावरूनच. तर चला आता करू फटाफट कराड पास. तर भावांना आमच्या कराडच्या ब्रिजचं काम कसं दिसतंय, दिसतंय का नाही नादियाबाद? हळूहळू कलर बिलर मारला का नाही, टॉपचं काम दिसणार आहे बघा. भागात कुठे ब्रिज नसणार आहे असला, नाशिक सारखा ब्रिज होणार आहे बघा, नाशिक सारखा नाद खोळा दिसणार आहे बघा, एक नंबर. भावानो कार कॅरियर वाल्यानं रस्ता डिवायडर तोडून पडायला गेलाय बघा. काय पावसात स्लिप झालाय का झोपत गेलाय का टन बसला नाही काय माहिती, पण गेलाय भाऊ तिकडं. भावांनो, लय दिवसात बांडा व्हायची गाडी गाठ पडली बघा. आज दुपारचा निघलोय, बांडा व्हायची गाडी गाठ पडली बघा. यशवंत सत्याहत्तर बावीस गोंड्या चालवायला लागलाय भाऊ. बंडू भाई झोपलाय. चला आता माऊली भाऊच्या तिथं थांबू आणि निघून जाऊ. आज आपल्याला काय निवांतच आहे आपण.
तो पेठ नाक्याला आणि पेठ नाक्याला थांबलो तो बंडाभाऊजी माऊली भाऊजी गाठ पडली बघा.
तर याला लागतंय हॅशटॅग सव्वीस सत्तावीस संपला विषय. अतूट मैत्री, संपला विषय.
ते ना
काय खाऊन आले?
आपल्या माऊली भावांचं सव्वीस सत्तावीस हॉटेल यायलाच लागते भावांनो. ना तर कसं आहे नाद्याबाद बनवले भाऊ हॉटेल. भाऊ सत्ता राबत्यात. मोठ्या मोठ्या रील स्टार लोकांच्या गाठी पडल्या बघा, बंडा बाय, माऊली भाऊ आणि ह्या आमचं बघा लाडकं संतू भाव बागा टॉप. थांबलेलो सव्वीस सत्तावीस ला अक्का जवळजवळ तीन चार तास इथं टाइमपास झालाय. आता निघतो इथून. हे बघा सव्वीस सत्तावीस माऊली भावांचं हॉटेल, आपल्या हक्काचं हॉटेल आहे ड्रायव्हर भावांचं. आता थांबलेलो आता इथं भरपूर टाइमपास झाला, संध्याकाळ व्हायला आली. आता चला निघूया. बंडा भाऊ पण आला होता, बंडा भाऊची गाडी लागल्या बघा माग. मग काय सगळा धिंगाणाच की इथं. आता निघालोय, चला आता फटाफट रनिंग क्रॉस करू. सगळं बोंबाला आज ब्लॉग बिग काय येणार नाही, चला निघूया. भावना आपण पोहोचलोय बॉर्डरला, कोल्हापूर बॉर्डर. आभारी आहोत महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ, जय महाराष्ट्र. चला आता आपण एंट्री मारतो कर्नाटक मध्ये. आता हे आपले महाराष्ट्राचे चेकपोस्ट पास करून घेऊया. भरपूर वेळ झालाय, टाइमपास झाला. माऊली भाऊंच्या हॉटेलवर थांबलेलो. असं पण आपल्याला थांबायचं होतं कारण जरा आरटीओसी लपड झालंय आपलं. दिवसा निघलेलं माझ्या लक्षातच नाही आलं त्या आरटीओचं व्हिडिओचं. त्या दिवशीचा मॅटर झालेला, मग तो आरटीओ मला हुडकतोय, मला दोनदा फोन आला त्याचे. त्यामुळे म्हणलं नाईटला जा, दिवसभर तर तो असणार बेळगावच्या तिथं. त्याचा व्हिडिओ व्हायरल केलाय, मी काय केलं नाही, मी काढलेला व्हिडिओ आणि त्यानं माझीच गाडी लक्षात ठेवली. आता माझ्या मित्रानं व्हिडिओ व्हायरल केला, तो व्हिडिओ भरपूर पळालाय.
आणि आता त्याच्यामुळे तो आरटीओ माझ्या मागं लागलाय. त्यानं मला दोन वेळा कॉल केलं, काय किधर हो तुम, किधर हो. मला बोला तुझ्यावर केसच करतो. त्यामुळं दिवसा जायचं नाही बेळगावला, त्याचं तो आरटीओ आपल्याला पकडणार बरोबर रेटणार आहे. त्यामुळं आलोय, चला आलो बॉर्डरला. लाईन लागली, लावले रांडेजीने लाईन. काय ना काय विषय आहे यांचा, कायम बोंबा बोंब असते राव. डिलिव्हरीवाला पुढे आपले. चला इकडची लाईन मोकळी आहे, तिकडे पिकअप जळान बंद पडले. त्या पिकअप ते येतात ना विकायला, बघा हे कुठले काय म्हणतात त्याला, हे बघा राजस्थानवाले विकायला येतात. यांच्या गाडीत मातीची भांडी माणसं येतात, मला वाटतं वर्ष वर्ष जातच नाही ती. बघा ना कसल्या गाड्या सजवल्यात, आहे ना नाद. राजस्थानला गाड्या एक नंबर सजवतात राव, सजवतात बनवतात. बघा कोणती टेक्निक वापरले, कशी गाडी बनवले बघा ना, भारी आहे ना. कशी वरची टोपी कशी बनवल्या चायना बिना टाकून. राहायची सोय वरती, खाली त्यांचं सामान विकायला जे असतं मातीची भांडी वगैरे. आता बॉर्डरवर यांचं लपडं, यांची गाडी पास करणार नाही आरटीओ ला. त्यांचे पेपर नसतील काय नसतील. बघू शकता कशी गाडी आहे, पिकअप. भारी वाटते ना, भारी वाटते ना बघायला. चला यार, अंडे लाईन लावून ठेवले. अरे चल बाबा, डिलिव्हरीचा काय ओव्हरलोड असणार आहे तेव्हा. तर बघू शकता ही बॉर्डर. बॉर्डरला पैसे किती जातात तुम्हाला दाखवतो, कधी दाखवलं नव्हतं. छोट्या गाडीला त्रेपन्न रुपये घेतात आपल्या गाडीला. त्याच्यानंतर मीडियम चौदा फूट त्याच्या पुढची गाडी ना एकशे बारा रुपये घेतात आणि मोठ्या ट्रकला घेतात दोनशे अठरा रुपये. टोल घेतो या अडाणीचा टोल आहे, अडाणी अडाणी गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचं नाव नुकतं आहे. हाय सगळं कॉन्ट्रॅक्ट अदानीचं, चोरा चोरीचे धंदे आहेत सगळे. तर चला करूया पास. भाई क्या हुआ है?
पता नहीं क्या हो गया.
तुमको क्यों नहीं छोड़ रहा है? ओवरलोड है क्या?
खाली है यार भैया.
खाली गाड़ी है ना?
ये सामने गाड़ी है ना उधर.
अरे उसका लपड़ा हुआ है, ओवरलोड है, लोकल गाड़ी है.
हाँ?
छोटा गाड़ी कुछ तो हुआ होगा, लोकल गाड़ी है.
पता नहीं यार.
हाँ
छूट गया अभी छूट गया.
छूट जाएगा. ये ला, ये लाइन से डाल दो ना, छूटेगा. चल भाई, हस रहा है भाई. हे बघा बारक चाललं पिल्लू महिंद्राचं एम एच नऊ. जा तोडून चल, मोकळी गाडी आहे सोड. चला भावानो करू पास बॉर्डर. भावानो रोड बाकी ना त्या बाद बनवला हत्तरगीतनं मला बेळगाव कधी आलं कळलंच नाही. असला नादगोळा रोड झालाय बघा, एक नंबर, विषयच नाही. लय भारी रोड झाला आणि भारी वाटतं गाडी चालवायला. सिमेंट रोड आहे, पण पावसाळ्यात सिमेंट रोडलाच गाडी चालवायला भारी वाटतं, डांब रोडला का सारखी. सिमेंट रोड पावसाळ्यात एक नंबर, अजिबात स्लिप होत नाही, काय नाही काय नाही, गरम होत नाही टायर, काय नाही काय नाही. पावसाळ्यात एक नंबर, एक नंबर असा रोड झालाय भावानो. बेळगाव आलेलं मला समजलं नाही. आता आपण पोहोचलोय बेळगावच्या अलीकडं.
तर चला आता बेळगाव वगैरे पास करून घेऊ पुढं पुढं आणि जेवायला थांबू कुठं तरी. जेवण ऑलरेडी घरातून आणलेलं आहे, हॉटेलला कुठं थांबायची गरज नाही, कुठं तरी थांबू, बेळगावच्या टोल नाक्यावर थांबू आणि तिथं जेवण करू. तर भावांनो आपण बेळगावच्या टोल नाक्यावर थांबलेलो मस्त असं, आणि आता भूक लागलेली म्हटलं पहिले जेवण करूया. मग जेवण करायला थांबलेलो, घरून जेवण आणलेलं बघा, चपाती आणि उसळ आणलेली. मस्त असं जेवण करतो आता आणि निघतो इथून. तर चला जेवण करू, पटापट खाऊ आणि कल्टी मारू. चला तर भावानं मस्त असं जेवण उरकलंय आणि आता निघतोय आपण. आता झपझप झप हुबळी वगैरे पास करू आणि निघून जाऊ. तर चला भावांनो निघूया आता आपला प्रवासाच्या दिशेनं, बेंगलोरच्या दिशेनं. तर चला करू प्रवासाला सुरुवात. भावांनो आपण पोहोचलोय हुबळी बायपासला आणि हुबळी बायपासचं काम चालू आहे, वैताग आलाय. एवढं हुबळी कधी पास झाले असं झालंय. तर चला आता हुबळी बायपास करू फटाफट पास. थोडा राहिला आता बारा तेरा किलोमीटर, करतो पास आणि निघूया. तेवढ्यात पाऊस आलाय बघा, तिरका यायला लागलाय, काच उघडी आहे लागतोय. चला थोडं डिझेल टाकायला थांबलोय, बघू शकता किती वाजता डिझेल. आपण एक्सप्रेसला टाकलेलं, त्याच्यावर गाडी आली राणीबेन्नूरला. हो किती बसते, फुल होणार आहे कारण आता कांडी चमकायला लागली म्हणजे टाकून घेऊया. अडतीस चाळीस पर्यंत बसल. बघू किती बसतंय, चेक करू. तर बघू शकता चाळीस लिटरचं बसलंय डिझेल, छत्तीसशे पंच्याण्णव रुपयाचं बसले. चला झाले फुल टाकी. पावसामुळे हायवेला डायव्हर्शनला खड्डे बघा कसले पडले, केवढे मोठे मोठे खड्डे आहेत. आणि पाऊस पडला त्यात जास्तच खड्डे झाले, पाणी साचले, त्यामुळं गाडी चालवताना अडचणी येतात. मोठ्या गाड्या तर इकडून तिकडे झुलतायत नुसत्या. पिकअप वाला बघा, पिकअप वाला बघा, दमच नाही तर तरकारीवाल्यांना. कवा जातोय कवा इथनं गायब होतोय असा आहे, कवा ऍक्सेल तोडून बसतोय, अवघड आहे. हा एवढाच पट्टा खराब आहे, बाकी मग टापोटाप आहे. चला करून घेऊ पास. तर भावांनो आपण पोहोचलोय बांकापुरीला आणि वाजले एक. झोप काय अजून आलेली नाही, थोडस आलो इकडं तिकडं फिरून. बघू शकता आपली धन्नू आणि चिरचिर पाऊस चालू आहे, त्यामुळे वैताग आलाय राव. आणि आता झोप तर नाही, चिखला हात भरला बघा.
तर आता पटापट रनिंग क्रॉस करू आणि पुढं कुठं बेंगलोरच्या आसपास, शिऱ्याच्या आसपास जाऊन झोपू सकाळ सकाळी आणि लवकर उठून निघून जाऊ, जेणेकरून आपला नीलमंगल्याचाच माल आहे, बाहेरच्या बाहेर खाली होईल. तर चला निघूया. तर भावांनो आपण दोन तीन तास रेस्ट केला आणि आता निघलोय. आता आपण आलोय काय अं, चित्रदुर्ग्यापाशी. आता फटाफट पास करून घेतो पूर्ण. चला, भरपूर असा वेळ झाला, झोपलेलो दोन एक तासाचा गजर लावून झोपलेलो, उठलो चार तासानं. चारला झोपलेलो, आठला उठलोय. मला पोचायचं होतं राव लवकर, परत बॉम्बा बॉम्ब झाले. आता बारा वाजतील पोचायला. चला जाण जाण रनिंग घेऊन मारू. सकाळ सकाळचा मोसम कसा झालाय बघा, काय दिसतंय बघा, नाद खोळा. नाद्याबाद. तर चला आता पटापट करूया पास सगळं आणि पोचूया कंपनी. बॉम्ब होणार आहे अकरा दहाच्या आत पोचायचं होतं, दोन तास लेट आहे. चला तर बघा लुटायचा धंदा चालू आहे इथं आरटीओचा. हात करत होता रांड्याचा, पण आपण काय थांबलो नाही. असल्यानं थांबत पण नसतो ना, आपल्या गाडीला हात करायचा अलाउड नाही त्याला. तर भावानं आपण पोचलोय शिर्याला. शिर्याला आपला पलीकडे सातारकर ढाबा. आणि पाऊस वगैरे काय नाही, पण पाऊस उठलाय बघा. मोसम बघा कसला झालाय, कसा झालाय खतऱ्या. विशेष काय राव, बँगलोरला बघा कायम पाऊस असतो पावसाळ्यात. बरं वाटतं वातावरण, एकदम थंड चिल्ड वातावरण. बेंगलोरचं वातावरण ना पुण्यासारखं असतं, एकदम एकदम मस्त. गरम पण नाही, थंड पण नाही, मीडियम मध्ये असतं सगळं. भारी वाटतं त्यामुळे बेंगलोरला. तर चला आता आपल्याला झालेला आहे भरपूर असा वेळ, पटापट जायचं आपल्याला आणि खाली करायचंय. खाली काय बाहेरच्या बाहेर सिटीत जायचं नाही, काय नाही, निलमंगल्यालाच खाली होणार आहे गाडी. त्यामुळं सकाळी झोपलो दोन तास, चार वाजता झोपलेलो, आठ वाजता उठलो, लेट झालं. गजर लावलेला दोन तासाचा, मग काय वाजलाच नाही गजर. एम पी एम मध्ये झाला जरा लफडा. तर चला आता करू कान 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 पास आणि पोचू कंपनी. चला पुढं कुठं तरी आता नाश्ता वगैरे करू शिऱ्याच्या तिथं फ्रेश होऊन. चला तर भावानं शिऱ्याला थांबलोय नाश्ता करायला. इथे नाश्तावाल्याच्या गाड्या आपण नेहमी थांबतो. मस्त असा मसाला राईस घेतलाय, लावतो आता मसाला राईस वर दणका. मस्त असा फ्रेश झालो आणि आता मसाला राईस ओढूया. चला उशीर झालाय, पटापट जाऊन पोचायचंय. पण बोललो नाश्ता म्हणलं करूया, तो महत्वाचा आहे. तर चला निघूया आता.
तर भावानं मस्त असा नाश्ता उरकलाय आणि आता निघतो इथून, कारण भरपूर वेळ झालाय आणि पोचायचंय आपल्याला. अकराच्या आत पोचलं पाहिजे. आता वाजले दहा, पोचते एका तासामध्ये, काय विषय नाही. टुमकूरला फक्त जाम लागायला नको. फटाफट खाली करून आज फिरायचा प्रोग्राम आहे. आज रिटर्न फिरलंच पाहिजे. बेंगलोरला गाड्या भरपूर आहेत, मार्केट स्लॅक आहे, आपण फिरू, काय विषय नाही. तर चला निघूया बेंगलोरच्या दिशेनं. भावांनो, मोसम कसा बनलाय? आपण पोचलोय नीलमंगल्याच्या टोलवर. भरपूर असा उशीर झालेला आहे. बॉम्बा बोंब चालू आहे पार्टीवाल्याची. दहा वाजता पोचायचं, साडे अकरा वाजले. हा गाईड बघा हात करतोय, कुठवर येतोय? चल चल बघतोय. इथं गाईड भेटतात बेंगलोरला सिटीमध्ये, आतमध्ये ज्या मोठ्या गाड्या जातात ना, मोठ्या गाड्यांना पहिलं गाईडच असायचे. आता मॅप आला, पहिले हे गाईड लोकच न्यायचे. आता त्या मॅपमुळे यांच्या पोटावर पाय आलाय. चला असू द्या, काही लोक घेऊन जातात ज्यांना अजून मॅप समजत नाही किंवा काय, जे वयस्कर आहेत ते घेऊन जातात. बाकी आपल्याला काही गरज लागत नाही. गल्ली गल्ली आपण बेंगलोर की जानती है. बेंगलोर चा टेन्शन नाही काय, गल्ली गली में शोर है. तर हा आहे नीलमंगल्याचा टोल. माग कटतो पहिला पस्तीसची पावती चालायची डायरेक्ट, तिथं दाखवायची ती इथं दाखवायची, तिथं काढायची. आता काय माहित डबल कटतो टोल चाळीस चाळीसचा फास्टॅग मुळे. चला आरटीओ नसावा पुढं ही अपेक्षा. आता फटाफट जाऊन खाली करायचं. चला झालेला आहे दांडकवर अशा तऱ्हेनं निघालेला भाव दाबात बेंगलोर मध्ये एंट्री. बागा टॉप एकच नाव सांगा बरं कोण. आता इथनं पुढं हे असंच राहणार बघा. आपल्याला टर्न मारायचा आहे आता सर्व्हिस रोडनं. आता हा पुढं लागतोय ना, मग तुम्हाला दाखवतो. हा पुढं लागतो ना टोल फ्री रोड लागतो. द्राक्षे विकायला बसल्या. तर भावाना हा सरळ जातो बघा, हा बघा जातो टोल रोड येऊन जातो. लिहिले बघा, आणि लेफ्टला जातो हा टोल फ्री रोड पहिल्यापासून आहे.
आणि हा लेफ्ट मारला आपण सर्व्हिस रोडला आणि या सर्व्हिस रोडला टोल लागत नाही. आतनं पलीकडच्या रोडने गेलं तर टोल लागतो आणि हा तो डायरेक्ट रोड यशवंतपूरला उतरतो खाली आणि हा खालून खालून जातो सगळ्या ह्याच्यातनं. फक्त या खालच्या रोडला एवढंच आहे की स्पीड ब्रेकर लय आहे राव. तर आपण आता खालच्या रोडनं मारलाय टर्न आणि आपलं आता लोकेशन किती राहिलंय काय माहिती. वेअरहाऊसला गाडी खाली होणार आहे. बोंबाल तो ये ये ये. तर बघा लोकेशन राहिले आपलं अकरा मिनिटाचं, आठ किलोमीटर आहे. तर इथून पुढून आपल्याला राईट घ्यायचंय. तर चला आता घेऊ राईट नीलमंगल्याला आणि पोचू वेअरहाऊसला. तर भावना हा हायवे मँगलोरला जातो बघा, सरळ मँगलोर. इथून राईट मारला ना हसन मार्गे मँगलोर. मँगलोर इथनं आहे साडेतीनशे किलोमीटर, डायरेक्ट समुद्र किनाऱ्यावरच नेते. हा डायरेक्ट फोर लाईन आहे हसन पर्यंत मला वाटतंय. तिथनं परत सिंगल रोड आहे, त्या घाटा बिटात खराब रोड आहे सगळा. बाकी टापोटाप रोड आहे बघा, ह्यो टोल रोड आहे. तर आपल्याला पुढे चार किलोमीटर लेफ्ट मारायचं आपल्याला.
भावनं वॉचमनला दिले पेपर, म्हटलं कर बाबा एंट्री, लागला एंट्री करा का ना ना कर बाबा म्हटलं एंट्री. एंट्री केली, लावली बा गाडी पार्किंगला. ते म्हटलं दहा मिनिटात तुला बोलवतो म्हटला, मग लाव खाली करायला. मग काय लावली होती तिथं, तोपर्यंत त्याचा आला फोन, मला जा खाली करा.
तर झाले खाली, कुठं काय डॅमेज नाही काय नाही, टकाटक मध्ये पॅलेट वरून बॉक्स काढून भरलेत, केले खाली. चला होते खाली, पटापट खाली केली की बरं वाटतं असं जरा. आल्या आल्या खाली झाले पटकन दहा मिनिटात. तर भावना लावले गाडी खाली करायला, होते पाच मिनिटात खाली. किती तीनशे किलो माल तर आहे, फटाफट होईल खाली. आणि खाली करून भरायचं नियोजन लावायचं आहे. इकडे बघ अशी सेकंड हँड जनरेटर भेटतात, कंपनीचे जनरेटर परत काम करतात आणि विकतात ही लोक. जनरेटरची कंपनी आहे, प्रत्येक कंपनी जनरेटर आहे, महिंद्राचे जास्त आहेत. तर चला आता मस्त अशी खाली करतोय आणि आता प्लॅनिंग आपलं काय अजून भरायचं झालेलं नाही, बघूया होईल काय ना काय जुगाड जुगाड करू आणि निघू. तर चला भावांनो, हा ब्लॉग सध्या आपण इथंच थांबवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. चला भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.